उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष आहेत आनंद तांबे यांचा देखील वाढदिवस आहे आणि त्यांच्या मुलाचा देखील म्हणजेच शुभम तांबे या तिघांचाही वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यासाठी आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये वृक्षारोपण असेल किंवा विविध कार्यक्रम आहेत, जे सामाजिक कार्यक्रम आहेत, अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हा कार्यक्रम नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. भारतरत्न डॉक्टर महर्षी कर्वे यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या हिंगणे बुद्रुक कर्वेनगर भूमीत सामाजिक जाणीवेचं भान ठेवून महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व डॉक्टर आनंद उर्फ बंडूशेठ तांबे तसेच युवा उद्योजक व किंग ऑफ किंग ग्रुप दहीहंडी उत्सव समिती अध्यक्ष शुभम आनंद तांबे यांच्या वाढदिवस अभिचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं देशी फळझाडांचं वृक्षारोपण, रक्तदान शिबिर व सर्वसामान्य रिक्षा चालकांसाठी लकी ड्रॉ अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्येक रक्तदात्याला helmet, Bluetooth headphone, T shirt इत्यादी भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच 1 किलो चिकन किंवा अर्धा किलो मलई पनीर किंवा टी शर्ट अशी सप्रेम भेट आल्यामुळं हिंगणे होम कॉलनी परिसरामध्ये आखाड स्पेशल आनंद उत्सव साजरा झाला. तसेच नागरिकांच्या मनोरंजनासाठी मराठी हिंदी गाण्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. आनंद उर्फ बंडूशेठ तांबे यांचा वाढदिवस आज अतिशय उत्साहात पार पडलेला आहे आणि स्वतः आनंददादा आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, आपल्या वाढदिवसानिमित्त बघितलं विविध उपक्रम आपण घेतले, वृक्षारोपण असेल किंवा विविध सामाजिक उपक्रम आपण आज घेतलेले आहेत, काय सांगाल? आज तुम्हाला भरपूर जण शुभेच्छा देण्यासाठी आले होते, काय सांगाल आजच्या उपक्रमाविषयी?
नमस्कार, मी आनंद तांबे. ॲक्च्युली आमचे आधारस्तंभ, आमचे मार्गदर्शक, राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचं दैवत आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही गेले 22 वर्ष या कर्वेनगर परिसरात रक्तदान शिबिर, त्यानंतर देशी फळझाडांचं वृक्षारोपण, डोळ्यांचं शिबिर, मोफत चष्मे वाटप, गोरगरिबांना काही वस्तूंचं वाटप. आमच्या पुणे शहरात 1.25 लाख रिक्षाचालक आहेत, तर त्यांना आम्ही दरवर्षी दादांच्या वाढदिवसानिमित्त तसंच माझा आणि माझ्या मुलगा शुभम यांचं सगळं औचित्य साधून त्यांना गरजेच्या वस्तू, मग ते हूड असेल, टायर असेल, बॅटरी असेल, हेडफोन असेल, स्मार्ट वॉच असेल, असं आम्ही गेले 22 वर्ष करतो. दादांचा वाढदिवस आणि आमचा वाढदिवस हा समाजाच्या कारणी लागावा हा आमचा खरं यातनं उद्देश आहे.
आपला वाढदिवस बघतो, विविध कार्यक्रम आपण तर घेतच असता, डॉक्टरेट ही पदवी देखील आपल्याला मिळाली, त्याविषयी काय सांगाल?
बघा, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही पूर्ण राष्ट्रात काम करतो, म्हणजे भारतात काम करतो. मग महाराष्ट्र असेल, काश्मीर असेल, कन्याकुमारी असेल, पंजाब, हरियाणा, आंध्र, गुजरात, राजस्थान या सगळ्या कामाचा USAतली सीडरबुक युनिव्हर्सिटीने आमच्या कामाची दखल घेतली. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे आणि मला गेल्या मार्च महिन्यातच ही डॉक्टरेट, मानद डॉक्टरेट पदवी मिळाली. की आम्ही सातत्याने गेले 35 ते 40 वर्ष समाजासाठी, वंचित घटकासाठी, भरकटलेल्या घटकासाठी, असंघटित घटकासाठी, मग त्यात रिक्षावाले असतील, आमचे फळ विक्रेते असतील, भाजी विक्रेते असतील किंवा इतर जे काही वंचित घटक आहे की ज्याला कुणी वाली नाही, अशा लोकांचं नेतृत्व आम्ही केलं, अशा लोकांसाठी काम केलं. त्यांच्या उणिवा, त्यांच्या जाणीवा, त्यांच्या अडचणी आम्ही दूर करण्यासाठी आमच्या जीवाचं रान केलं आणि याचं आम्हाला जे फळ मिळालं ते आम्हाला मानद डॉक्टरेट पदवी मिळाली.
नक्कीच आपण बघितलं की आज आनंददादांचा वाढदिवस आहेच, परंतु त्यांचा सुपुत्र म्हणजे शुभम याचा देखील वाढदिवस आहे. शुभम, काय सांगशील? तुझा पण आज वाढदिवस आहे ना? तुझा पण आज वाढदिवस आहे, वडिलांचा वाढदिवस, तुझा वाढदिवस एकाच दिवशी असतो. तर अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आपण विविध कार्यक्रम घेत आहे, काय वाटतंय, कसं वाटतंय?
नक्कीच खूप छान वाटतंय. दरवर्षी जी परंपरा आहे ती यावर्षी पण आम्ही कायम ठेवलेली आहे आणि आज जसं सकाळपासून रक्तदान किंवा रिक्षा चालकांसाठी विविध उपक्रम असतात, त्यांना लकी ड्रॉ मार्फत ज्या गरजेच्या गोष्टी असतात त्या आम्ही पोचवण्याचा त्यांना प्रयत्न करत होतो आणि या बदल्यात लोकांचा आम्हाला भरपूर प्रेम मिळतं.
नक्कीच तू युवा उद्योजक म्हणून आता सर्वांसमोर आहेस आणि विविध कार्यांमध्ये तुम्हाला बाबा कांबळे असेल किंवा सर्वांचं सहकार्य लाभतंय, पप्पांचं देखील सहकार्य आहे. तुला काय वाटतंय नक्की, तुझं नक्की विजन काय आहे? कारण आता पप्पांचा प्रवास जर बघितला तर विविध कार्यामध्ये ते आहेत आणि आज तू म्हणजे तुला काहीतरी एक आजच्या या वाढदिवशी नक्की तुझं एक काय स्वप्न सांगशील किंवा तुझी नक्की काय इच्छा आहे?
नाही, नक्कीच जसं की सगळ्यांचं आपलं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन होत असतं, त्याप्रमाणे आमची पण एक इच्छा असते की आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो, तर त्याप्रमाणे आम्ही विविध गोष्टी करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो.
नक्कीच नक्कीच आपण बघितलं की दोघांचे देखील वाढदिवस आहे आणि या कार्यक्रमामध्ये बाबा कांबळे हे देखील उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहे. काय सांगाल, आपले जवळचेच मित्र म्हटलं तरी चालेल, त्यांचा आज वाढदिवस, आपण सर्वजण एकत्रित काम करताय गेले कित्येक वर्ष, कसा हा प्रवास आहे आणि काय सांगाल, आज काय शुभेच्छा द्याल?
आनंद तांबे हे आता डॉक्टर आनंद तांबे झालेले आहेत. या परिसरामध्ये आनंद तांबे यांचा जो परिचय आहे तो सर्वसामान्य घटकांसाठी काम करणं, जनतेसाठी काम करणं असं आहे. परंतु मला त्यांची एक वेगळी भूमिका आणि एक वेगळं अंग जनतेसमोर आणायचं आहे. ते असं आहे की आनंद तांबे फक्त पुणे, कर्वेनगर या भागापुरते नेते नाहीत, ते देशाचे नेते आहेत. 28 राज्यामध्ये आमची संघटना काम करते, ऑटो टॅक्सी ट्रान्सपोर्ट फेडरेशन. त्या फेडरेशनच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी दिल्लीमध्ये त्यांची नेमणूक झालेली आहे. एवढं मोठं उच्च पद त्यांना दिल्लीमध्ये भेटलं आहे आणि त्यांच्या या कार्याची दखल घेऊन अमेरिकेसारख्या नावाजलेल्या विद्यापीठाने त्यांना मानस डॉक्टरेट पदवी दिलेली आहे. त्यामुळे आज ते डॉक्टर झाले याचा मला सर्वात जास्त अभिमान आहे. आता ह्या कर्वेनगर परिसरामध्ये त्यांचा आज वाढदिवस होतोय. मी त्यांच्यासाठी एवढीच प्रार्थना करेल की या भागातील जे काही नागरिक आहेत त्या सर्व नागरिकांना विनंती राहील की आता लवकरच महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये आनंद तांबेसारखा होत करू, आनंद तांबेसारखा सर्वसामान्यांची जाण असणारा नेता, जाण असणारा कार्यकर्ता, अशा कार्यकर्त्याला महानगरपालिकेत पाठवणं आवश्यक आहे. हीच त्यांना खऱ्या अर्थाने वाढदिवसाच्या शुभेच्छा असेल, कारण त्यांचा जो आजचा वाढदिवस आहे या वाढदिवसाच्या निमित्त इथल्या जनतेने त्यांना सभागृहात पाठवून आशीर्वाद द्यावेस अशी विनंती मी जनतेला करतो.
आपल्या आज मित्राचा वाढदिवस आहे, आपण उपस्थित आहात.
माझं नाव गफ्फार नदाफ. मी राष्ट्रीय रिक्षा टॅक्सी ट्रान्सपोर्ट फेडरेशनला महाराष्ट्र प्रदेश म्हणून काम करतो. मला अति आनंद होत आहे की आज आनंदजी तांबे साहेब यांचा वाढदिवस होतोय आणि योगायोग म्हणजे त्यांच्या मुलाचाही आज वाढदिवस आहे. म्हणजे दोघंही आमच्यासाठी, म्हणजे आम्ही इथं शुभेच्छा द्यायला आलोय तर आम्हाला खूप आनंद वाटतोय की जो माणूस महाराष्ट्रभर फिरून गोरगरिबांच्यासाठी कष्ट करतोय, गोरगरिबांच्यासाठी शासकीय फॅसिलिटी मिळावी म्हणून अहोरात्र प्रयत्न करत आहेत. त्यांच्याबरोबर आमचे सहकारी मित्र राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाबा कांबळे साहेब असतील आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर आनंद तांबे. डॉक्टर पदवी घ्यायला मेडिकल कॉलेज करून किती खर्च करायला लागतो ही आपल्या सर्वसामान्यांना ह्याचा आकडाही माहीत नाही. खरं ते जनतेची सेवा करून, गोरगरिबाची सेवा करून त्याचं फळच आमचे मित्र आनंदजी तांबे यांचं नाव जे डॉक्टर आनंदजी तांबे पडले, त्याच्यामुळं मी असं समजीन की वाढदिवसाच्या आधीच वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांना डॉक्टर ही पदवी देऊन मिळालेले. त्याच्यामुळं मी पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं आणि माझ्या कृष्णा रिक्षा संघटनेच्या वतीनं, कराड दक्षिणचे आमदार मान्य अतुलजी भोसले यांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. मला इथं बोलल्याबद्दल मी तुमचाही सगळ्यांचा ऋणी राहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यात जवळजवळ 30 एक वर्षापासून ओळख आहे. हां, आणि आम्ही कुठलंही काम असेल तरी, कुठलंही असेल, ते रिक्षाचं असू दे व बाकीचं दुसरं कुठलंही जरी असेल तरी आम्ही त्यांच्याचकडे येतो. हां, कुठल्याही कामाला.
कसं वाटतं एकंदरीत स्वभाव?
मस्तच, स्वभावाला काय प्रॉब्लेमच नाही, म्हणून तर 30 वर्षापासून आहे ना आम्ही एकत्र.
तुम्हाला काय वाटतं दादा?
त्यांची माझी आता 18 वर्ष माझी आणि त्यांची मैत्री आहे चांगली. मी रिक्षा चालकच आहे. वेळोवेळी रिक्षा चालकांना मदत करत असतात. कोरोनाच्या काळात त्यांनी फार मदत केली रिक्षा चालकांना. घरी आणून किट दिले, त्यांच्या ऑफिसला बोलून किट दिले, थोडेफार पैसे दिले घर खर्चायला वगैरे. छान सामाजिक कामं करतात, त्यांचा आम्हाला अभिमान आहे. त्यांना असं यश मिळत राहो पुढं पुढं.
तुम्हाला काय वाटतं?
बंडूशेठ तांबे आणि आमचे संबंध जवळजवळ 25 वर्षाचे संबंध आहेत. राजकीय सामाजिक क्षेत्रात रिक्षा आघाडी, रिक्षेच्या माध्यमातून आणि करोनाच्या काळामध्ये गोरगरिबांना मदत करणं आणि या कर्वेनगर कोथरूड भागामध्ये असं सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं विधायक काम आहे.
धन्यवाद.
आमची सर्व रिक्षा चालकांची किंवा या कर्वेनगरवासियांची एकच विनंती आहे सर्वांना की बंडू तांबे या भागातून नगरसेवक झाले पाहिजेत. हे सर्व सर्व कोथरूडवासियांची आणि कर्वेनगरवासियांचं एक असं मत आहे की त्यांनी नगरसेवक खरंच झाले पाहिजेत, असं सगळ्यांचं एक मत आहे. आणि त्यांना वाढदिवसाच्या आमच्या रिक्षा संघटनेच्या वतीने आणि कोथरूड रिक्षा स्टँडच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
विनोद नागनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट असंघटित कामगार सेलचा मी पुणे शहर अध्यक्ष, ही जबाबदारी माझ्याकडे आहे. आज बंडूशेठ तांबे यांच्याविषयी सांगायचं झालं तर आज गेली 20 वर्षे मी तर पाहतोय की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या हिशोबाने की आज त्यांनी जे कार्यक्रम घेतले की आज तुम्ही पाहाल की भव्य रक्तदान शिबिर, देशी फळं, मी त्या साक्षीदार आहे. रिक्षा चालकांसाठी भव्य लकी ड्रॉ त्यांनी घेतला आणि सातत्याने हे कार्यक्रम करणारा 20 वर्ष माणूस आज आमचे भाऊ पुणे शहराच्या महानगरपालिका पाडवण्यासाठी आमचा 100% वाटा यामध्ये असणार. अजितदादा पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आमचे भाऊ बंडू अण्णा तांबे यांना पण शुभेच्छा आणि शुभमला पण माझ्याकडून, माझ्या पक्षाकडून व अखिल कर्वेनगर भीमजयंती महोत्सव यांच्याकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. असंच कार्य भाऊंकडनं सातत्याने घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि पुन्हा एकदा त्यांना कर्वेनगरवासियांकडनं खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी भरत फाटक. आज या कार्यक्रमानिमित्त, आज बंडू अण्णा तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त मी आज इथे उपस्थित आहे. आज समर्थ रिक्षा संघटना व मावळ्याळी रिक्षा संघटना या समीकरणाच्या नुसार आज आपण इथे जमलेलो आहे. बंडू अण्णा तांबेंचं काम जे प्रखर नेतृत्व आज कर्वेनगरला लाभलेलं आहे, त्या विशेष कार्यक्रमातून आज आपण इथे भेटलो आणि अतिशय आनंद झालेला आहे की आज आमच्या रिक्षा संघटनेचे आज आधारस्तंभ आज आहेत ते, तर ते सातत्याने आज पुढे आपल्याला त्या कार्यक्रमानुसार आपल्याला ते भेटत राहतील आणि कर्वेनगर भागामधून एक प्रखर
सुरू करू का कार्यक्रम सर आम्ही? हां, कारण लोक थांबली आहेत ना बऱ्यापैकी. सुरू करू का? आमचा मनोरंजनाचा गाण्याचा कार्यक्रम सुरू करतो आता. हां, कारण कसं आहे की बराच वेळ चालेल ना हे. काही.
कर्वेनगर विभागातील एक नेतृत्व.
नेतृत्व आज आपल्याला इथे भेटेल हेच मी आशा बाळगतो. धन्यवाद.
आमच्या पुणे शहर ऑटो रिक्षा फेडरेशनचे अध्यक्ष आनंद उर्फ बंडू तांबे यांचा गेले 40 वर्ष आमच्याबरोबर संबंध आहे. त्यांच्या वाढदिवसाला आज आमच्या RTO प्रतिनिधीचे आप्पा मोकाशी, आप्पा काळभोर आणि युनियनचे चंदू गोडबोले सल्लागार आणि मी स्वतः बापू भावे हे हजर आहोत. त्यांच्या पुढील भावी आयुष्यात आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा.
एक काळ होता की मी ज्या वेळेला ह्या कर्वेनगरला तांबेंच्या संघटनेची पूजा वगैरे असायची, कार्यक्रम असायचं, तर त्यावेळचा परिस्थिती आणि आज मी बघितलं तर मला हे ठिकाण सापडलंच नसतं. एवढी इथे प्रगती आणि एवढी इथे वसाहत झालेली आहे. पण तेव्हापासून जो तांबे आणि त्यांच्या रिक्षावाल्यांचा जो कार्यक्रम चालतो त्याच्याबद्दल मी शुभेच्छा आणि त्यांना इथून पुढेही कार्यक्रमामध्ये असेच चांगले कार्यक्रम करावे, वाढदिवसही साजरे करावे या शुभेच्छा देतो.
मी आनंद तांबे आमचे पाहुणे आहेत, त्याबद्दल जास्त सांगत नाही, पण त्यांचे सामाजिक क्षेत्रातले जे काम, आत्ताची प्रत्येक या माणसाला मदत करण्याची ही भावना, याबद्दल मी त्यांना पूर्ण मार्क देतो आणि हे त्यांच्या हातनं अशी सेवा घडो ही परमेश्वरच्या.
गेल्या 25-30 वर्षापासून त्यांचे आणि माझे जवळचे संबंध आहेत. ते रिक्षा व्यवसायासाठी, गरिबांसाठी तळमळीने काम करत असतात. त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या आयुष्याच्या नवीन ह्यासाठी आमच्या भरपूर शुभेच्छा.
चौगुले सर,
एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करत आहेत आणि ते कार्य करत असताना मित्रत्वाचा वसा जपलेला आहे त्यांनी.
आपण जेवायला जावा अशी आपणास विनंती आहे. जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये.
मित्रत्वाच्या रूपाने आज समाजामध्ये काम करत आहेत. समाजातलं कुठलंही काम मित्रत्वाच्या नात्यानं काम करत असताना प्रत्येक माणसाबद्दलची आपुलकी, प्रेम भावना, प्रत्येकाला मदतीला धावून येणारं काम आणि त्यांची कार्यतत्परता ही समाजामध्ये आज कार्यरत आहे. त्यामुळं येणाऱ्या भविष्यकाळात त्यांच्याकडून बऱ्याच अपेक्षा आहेत आणि ते ज्या सामाजिक कामासाठी धडपडत आहेत त्यांना ह्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांचं सामाजिक काम उत्तरोत्तर वाढत जावं. अनेक संघटनांचे, फेडरेशनचे, रिक्षा संघटनेचे, पर्यावरण परिवर्तन आघाडीचे अनेक संस्था, मंडळी आणि अनेक सामाजिक कार्यक्रम या माध्यमातून ते कार्यरत आहेत आणि त्यांच्या कार्याचा समाजाने नक्कीच दखल घेतलेली आहे आणि समाज त्याची पावती बंडू तांबे यांना निश्चितच देईल. त्यामुळं त्यांनी त्यांच्या कार्यकर्ते आणि सामाजिक काम यांचा समतोल साधून त्यांनी पुढील कार्य करावं आणि त्याची वाटचाल आम्ही सर्व त्यांच्या पाठीमागे आहोत. कर्वेनगर परिवर्तन आघाडीची आणि रत्नाकट्टाच्या वतीनेही त्यांना ह्या शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य भरभराटीचं, समृद्धीचं, आनंदीचं जावं आणि त्यांचं सामाजिक काम, रिक्षा फेडरेशनचं काम, रिक्षा संघटनेचं काम कार्यरत राहो अशी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं दोन शब्द संपवतो. देह मंदिरी चित्त मंदिरी एक आहे ते प्रार्थना, सत्य सुंदर या समाजसेवेची बंडू तांबे करून हो नित्य आराधना, अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं दोन शब्द.
रामकृष्ण हरी. पहिलं पांडुरंगे प्रार्थना करतो की बंडू शेठ यांचे पुढील आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचे जावो.
आणि पुढचा वाढदिवस नगरसेवक म्हणून साजरा हो ही पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. आणि बंडू शेठ विषयी बोलायचं झालं तर आज 40 वर्षापासून आम्ही दोघंही पक्षाचं काम एकनिष्ठेने करतो आणि ह्यावेळेस पक्ष त्यांना न्याय देणार आहे असे अध्यक्षांनी मध्ये बोलून गेलेलं आहे. आणि हिंगणे होम कॉलनीमध्ये आतापर्यंत कोणालाही उमेदवारी दिलेली नाही, त्याच्यामुळे हे 20 वर्षाचा जो कालखंड गेला की वडेरबाई नंतर आहे ना इथं कोणी नगरसेवक स्थानिक नव्हता. पण ह्यावेळेस आमच्या पक्षाने ठरवलं बंडू शेठला उमेदवारी द्यायची आहे, 100% झालेलं आहे. फक्त हिंगणे होम कॉलनी रिक्षा संघटनेने त्यांना मनापासून साथ द्यावं आणि त्यांना जर साथ दिल्याबरोबर 100% बंडू शेठ नगरसेवक झाल्याशिवाय जाणार नाही ही ईश्वर त्यांनी प्रार्थना.
मी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने तुम्हा दोघांनाही शुभेच्छा देतो. बंडू शेठ, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो आणि शुभम, तुझी दिवसेंदिवस चांगली प्रगती हो ह्या शुभेच्छा देतो. खरं म्हटलं तर बंडू शेठ रिक्षा चालवली आहे, माझ्यानंतर चालवतात ते. <laughs> त्यांच्या अगोदरच मी रिक्षा ड्रायव्हर आहे. <laughs> मी आता त्यांना विचारलं बॅच नंबर काय, ते म्हणले माझा 17,000 आहे. माझा हा तुमचा 37,000 आहे, माझा 36,114 नंबरचा बॅच आहे. मी देखील रिक्षा चालवलेली आहे. आम्ही ज्यावेळेस रिक्षा चालवत होतो त्यावेळेस रिक्षावाल्यांना प्रतिष्ठा होती आणि तेव्हा पुणे शहर किती साधारणपणे 10 एक लाख लोकसंख्येचं पुणे शहर होतं आणि एवढी कमी लोकसंख्या असताना तेव्हा लोकांकडे पैसा नसायचा, टू व्हीलर नसायची आणि मग कधी अचानक रात्रीचा कुठल्या पेशंटला कुठल्या व्यक्तीला त्रास झाला तर मग ते आम्हाला शोधत यायचे. रात्री 12 वाजू, 1 वाजू, 2 वाजू, रिक्षावाले अगदी कमी होते, दुर्मिळ होते, म्हणजे कुठेतरी एखादी रिक्षा आणि मग त्यांना रिक्षामध्ये बसवायचं, हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं, त्यांचे उपचार करायचे. असं सामाजिक काम पण आम्ही करत होतो रिक्षा चालवत असताना. तसं बंडू शेटनी पण चांगलं केलेलं आहे. म्हणजे या परिसरामध्ये बंडू शेटचं चांगलं नाव आहे. ते जसे रिक्षा चालक आहेत, सामाजिक कार्यकर्ते, तसे लढवय्ये पण आहेत. त्यांनी आता मोठ्या उद्योगपतीशी लढा लढला सुप्रीम कोर्टापर्यंत, लढवय्ये आहेत ते. अजितदादांचा वाढदिवस झाला 22 तारखेला. आम्ही 100% तुमच्याबद्दल अजितदादांना 100% बोलू. एक चांगला कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता, समाजाची खरी सेवा करणारा कार्यकर्ता अशी तुमची या भागामध्ये प्रतिमा आहे. लोक तुम्हाला तुमचं कौतुक करतात. अनेकदा आम्हाला कुठल्या इकडे या परिसराचा कोणी व्यक्ती भेटला तर तो तुमचं कौतुक करून सांगत असतो की बंडू शेठ आमच्याकडे ते चांगलं काम करतायत वगैरे. आणि अशा परिस्थितीमध्ये पक्षाकडून तुम्हाला उपाध्यक्षपद मिळालंय, पण मला वाटतं भविष्यामध्ये अजून चांगली पदं मिळण्याचे चान्सेस आहेत असं मी आपल्याला सांगू इच्छितो. मी माणिक शेठ म्हटले आपल्याला जायचंय, मला 6 वाजताच बोलवलंय. <laughs> 6 वाजता येऊन आम्ही बसलो मग तिकडे हॉटेलमध्ये त्यांच्या. म्हणले चला आपण जाऊ मग. माणिक शेठची पण फार इच्छा असते की बंडू शेठ एक प्रामाणिक चांगला कार्यकर्ता आहे, आपण त्याला ताकद दिली पाहिजे. ताकद देण्याचं काम जसं आम्ही करू तसं माणिक शेठ तुम्ही पण करायचंय. <laughs> मी पुन्हा एकदा बंडू शेठ यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो.
मी सर्वप्रथम आपणा सर्वांच्या वतीने आदरणीय अजितदादा असतील, बंडू शेठ असतील, शुभम असेल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि अध्यक्षांना विनंती करतो की खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कर्वेनगरमध्ये ताकद वाढवण्याचं काम आज या ठिकाणी माणिक शेठ दुधाने असतील, बंडू शेठ तांबे असतील, आमचे बाळासाहेब असतील, सर्वच या परिसरातील राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आज खऱ्या अर्थाने या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद वाढवण्याचं काम कर्वेनगर आणि वारजे परिसरामध्ये ही मंडळी करत आहेत. ज्यावेळेस 2002ला महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तिथपासून बंडू शेठ आणि त्यांचे सर्व सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगरसेवकांना निवडून आणण्यासाठी फार मोठा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. आणि अशा या कार्यकर्त्याला ज्याप्रमाणे मगाशी बाळासाहेबांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज बंडू शेठ सारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ताकद वाढण्यास या ठिकाणी अधिक मदत होईल. मी या ठिकाणी
सर्वप्रथम मी तांबे काकांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते की गेली 20 वर्ष ते त्यांच्या वाढदिवसानिमित्त किंवा त्यांच्या एक सामाजिक कार्य म्हणून आपल्या प्रभागातील असतील किंवा कर्वेनगर भागातील जे काही रिक्षा चालक असतात त्यांच्यासाठी खूप मोठं योगदानाचं काम ते गेली 20 वर्ष करतायत. त्यामुळं मी सर्वप्रथम त्यांचे खूप आभार मानते की काका बराच वेळा या रिक्षा चालकांचा खूप मोलाचा वाटा आपल्या समाजामध्ये आहे, तर अशा घटकांना काही वेळेस दुर्लक्षित केलं जातं, पण तुमच्या माध्यमातून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्या सर्व रिक्षावाल्या काकांचं एक कुठंतरी मान सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतो. त्यामुळे मी राष्ट्रवादी पार्टीकडून तुमच्या सर्व रिक्षा चालकांचे आणि तुम्ही जो कार्यक्रम घेता त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानते आणि इथून पुढच्या येणाऱ्या राजकीय कारकिर्दीमध्ये तुम्हाला उत्तम यश मिळो, त्याबरोबरच तुमच्या आयुष्यात चांगले गोष्टी घडो आणि तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो एवढीच या ठिकाणी मी राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी पुणे शहरच्या वतीने शुभेच्छा देते. धन्यवाद. आणि त्याबरोबरच त्यांनी आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आपले सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व व मार्गदर्शक माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम त्यांनी त्यांच्या या सभागृहामध्ये राबवले आहेत, त्याबद्दल त्यांच्याही कार्यक्रमांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांचं कार्य असंच सतत पुढे करत राहोत अशा सदिच्छा देते. धन्यवाद.
शुभम तांबे आणि नुकताच 22 जुलैला राज्याचे विकास पुरुष आदरणीय अजितदादा पवार यांचा वाढदिवस झाला आणि या तिन्ही वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. संपूर्ण दिवसभर तांबे साहेबांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवले. गेले 7-8 वर्ष रत्नकट्टा रत्न उद्योग समूह या नावाने आम्ही एक ग्रुप या रत्न हॉटेलला चालवतो आणि त्या ठिकाणी आम्ही सर्वांचे वाढदिवस साजरे करतो. आता हा कार्यक्रम इथं असल्यामुळं हा कार्यक्रम इथे रत्नकट्टा आणि कर्वेनगर परिवर्तन आघाडीचे सर्व सदस्य इकडे आलेत. त्याचा उद्देश असा आहे की गेले 7-8 वर्षापासून शेतीमालाला भाव मिळावा आणि म्हणून आपल्या भारतीय परंपरेनुसार केक न कापता आम्ही वाढदिवसामध्ये फळे कापतो आणि म्हणून या ठिकाणी सर्व सदस्य सफरचंद घेऊन आलेत आणि जे शरीराला पौष्टिक आहे, व्हिटॅमिन आपल्याला मिळतात, केकमधनं काही मिळत नाही, केक फेकून देतात, म्हणून आम्ही या परिसरामध्ये हा उपक्रम सुरू केला आणि आज ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत. आजच्या या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी पुणे शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुभाषभाऊ जगताप, त्याचप्रमाणे शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष बाबासाहेब धुमाळ, त्याचप्रमाणे रिक्षा संघटना अखिल भारतीय अध्यक्ष आपले बाबासाहेब धुमाळ, सॉरी बाबासाहेब का दोन बाबा शेजारी बसलेत त्यामुळे बाबासाहेब कांबळे, त्याचप्रमाणे कराडचे अध्यक्ष गफार बहीणदादा नदाफ, त्याचप्रमाणे अक्रूरशेठ कुदळे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष, कर्वेनगर परिवर्तन आघाडीचे कांताप्पा बराटे, या परिसरातील सामाजिक ज्येष्ठ कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष माणिकशेठ दुधाने. आजच्या या दिवशी मी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सुभाष भाऊ त्यांची खूप वर्षाची इच्छा, दरवर्षी हा वाढदिवस इथं साजरा करायला मी येतो की शहराध्यक्ष माझ्या वाढदिवसाला आले पाहिजेत आणि आज खऱ्या अर्थाने त्यांची इच्छा पूर्ण झाली. त्याचप्रमाणे दोन बाबासाहेब दोघंही या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या परिसरामध्ये आनंदराव गेले 35 ते 40 वर्ष आम्ही अनेक गोष्टी त्यांच्याकडनं शिकलो. रिक्षा संघटनेच्या माध्यमातून असेल, राजकीय क्षेत्रामध्ये असेल, विविध क्षेत्रामध्ये ते या परिसरामध्ये काम करतात आणि खऱ्या अर्थानं आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकात आम्ही सर्वांच्या वतीने या परिसरातील कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना संधी द्यावी अशी आपल्याला विनंती करतो आणि लाख लाख आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा.
या अभिष्टचिंतन सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुभाष जगताप, कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, कार्याध्यक्ष अक्रूर कुदळे पाटील, शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष बाबासाहेब धुमाळ, महिला शहराध्यक्ष प्रियाताई गदादे, ऑटो टॅक्सी बस ट्रान्सपोर्ट फेडरेशनचे अखिल भारतीय राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब कांबळे, महाराष्ट्र राज्य कृषी पर्यटन महामंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब बराटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सांस्कृतिक व कला विभागाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील, उपाध्यक्ष अनिल धवने पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शहराचे वरिष्ठ उपाध्यक्ष माणिक शेठ दुधाने, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत अप्पा बराटे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जगदीश दिघे, कर्वेनगर भूषण हिंदूराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष मिलिंद वालवडकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे शहर उपाध्यक्ष कुमार शेठ नानासाहेब बराटे, संभाजीराव बराटे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुणे शहराच्या कार्याध्यक्षा संगीताई बराटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे शहर संघटक संजय चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोथरूड विधानसभा महिला अध्यक्ष तेजलताई दुधाने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे उपाध्यक्ष मीनाताई मोरे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुणे शहर उपाध्यक्ष अपूर्वा तांबे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कोथरूड मतदारसंघ युवक अध्यक्ष मोहित आबा बराटे, विठ्ठलराव बराटे, मयुरेश बराटे, किंग ऑफ किंग ग्रुपचे संस्थापक संकेत शितोळे, स्वप्नील तांबे, आदित्य बराटे, गणेश हगवणे, बंटी निलंगेकर, संतोष आंबेडे, जय खत्री, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी आनंद पाटील, मराठा महासंघाचे पदाधिकारी सुनील तोडकर, संजय बराटे, आजीनाथ नगरे, बाजीराव मासाळ, नामदेवराव राजगुरू, भरत बुरटे पाटील, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष संतोषजी शर्मा, पुणे शहर ऑटो रिक्षा फेडरेशनचे खजिनदार बापू भावे, सल्लागार चंद्रकांत गोडबोले, सरचिटणीस प्रदीप भालेराव, कृती समितीचे संघटक तुषार पवार, मोटर वाहन सल्लागार RTO Pune आप्पा काळभोर व वरिष्ठ मोटार वाहन सल्लागार आप्पा मोकाशी, बाळकृष्ण नेहरकर यांच्या उपस्थितीत रिक्षा चालकांसाठीचा भव्य लकी ड्रॉचे उद्घाटन करण्यात आलं. या लकी ड्रॉमध्ये smart watch, rickshaw tyre, uniform, T shirt, रिक्षांसाठी संपूर्ण hood, headphone, smart watch, HSRP number plate, bracket, मीटरचे कव्हर अशा रिक्षा चालकांसाठी आवश्यक असणाऱ्या वस्तूंचं वाटप देखील करण्यात आलं.